नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसेना ठाकरे गटाला एकनाथ शिंदेंचा मोठा धक्का. एकाच वेळी चार बड्या नेत्यांनी ठाकरे गटाला केला रामराम. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं जोरदार पुनरागमन केलं आहे. राज्यातील महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं. विधानसभा निवडणुकीत महायुतीला तब्बल 232 जागा मिळाल्या, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला केवळ 50 जागेवर समाधान मानावं लागलं. दरम्यान त्यानंतर महाविकास आघाडीला गळती लागली आहे. महाविकास आघाडीमधील अनेक नेते महायुतीमध्ये प्रवेश करताना दिसत आहे. भाजप आणि शिवसेनेत सध्या जोरदार पक्षप्रवेश सुरू आहे. याचा सर्वात मोठा फटका बसला आहे तो म्हणजे शिवसेना ठाकरे गटाला. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेना आणि भाजपात प्रवेश केला आहे. येत्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात असे संकेत मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर इतर पक्षात होणारे पक्षप्रवेश हे ठाकरे गटासाठी डोकेदुखी ठरत आहे. आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या दोन बड्या नेत्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. माजी मंत्री उत्तम खंदारे, माजी आमदार शिवसेना अण्णा पाटील, दोन जिल्हा प्रमुख आणि एक संपर्क प्रमुख आज ठाकरे गटाला रामराम करून eknath shinde यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा झाला. उत्तम खंदारे आणि शिवसेना अण्णा पाटील यांच्यासोबत बुलढाणा, वाशिम, सोलापूर या जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केले आहेत. यावेळी शिवसेनेचे नेते संजय जाधव, भावना गवळी, आमशा पाडवी देखील उपस्थित होते. दरम्यान येत्या काही दिवसांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ शकतात असे संकेत मिळत आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे uddhav thackeray यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.